गुलाबराव पाटलांनी सहकार समृद्ध केल्याने ग्रामीण भागाचा शैक्षणिक आणि औद्योगिक विकास झाला. डॉक्टर तारा भवाळकर. गुलाबराव पाटील यांच्या कार्याचा वारसा पृथ्वीराज नेटाने पुढे नेत आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांनी सांगलीमधील भावे नाट्यगृह मंदिरात गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार जयंतराव पाटील हे होते. प्रारंभी गुलाबराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील यांनी केले. या कार्यक्रमाला बाळासाहेब थोरात, डॉक्टर सदानंद मोरे, डॉक्टर लताताई देशपांडे आणि आप्पासाहेब पाटील यांनी आपल्या क्षेत्रात उत्तुंग कार्य उभे केले आहे. दिल्ली गाजवलेल्या सांगलीची पुत्री प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सर्वांना सत्कार करून सांगली भूषण वाह करण्यात आलेले आहे.
पृथ्वीराजजींनी केला. पृथ्वीराज पाटील म्हणताना मला सुरुवातीला जरा त्रास व्हायचा, कारण पृथ्वीराज चव्हाण इतके तोंडात बसले होते आणि त्यांच्याशी संपर्कही आधी आलेला होता निरनिराळ्या कारणांच्यामुळे. सहकार क्षेत्र नावाची काय भानगड असते ते मला सांगलीत आल्यानंतर उमगलं पहिल्यांदा, कारण माझी भटकंती प्रचंड झाली, म्हणजे भटके आणि विमुक्त जमातीसारखे मी हिंडत राहिले. त्याचा परिणाम असा झाला की सांगलीकर म्हणतात या आमच्याच आहेत. आता लताने सांगितलं जन्म पुण्याला झाला म्हणून पुणेकर म्हणतात आमच्याच आहेत. म्हणजे आज मला शिरूर तालुक्यातनं फोन आला आहे. मी म्हणलं अरे ते 80 वर्ष झाली माझी कोणी दखलसुद्धा घेतली नाही त्या जन्मगावातल्या लोकांनी, ना आत्ता काय एकदम आठवण झाली. याचं कारण हे वर्तमानपत्रवाले, त्यांनी बोंबाबोंब केलेली आहे काही दिवस. करांचा तर हक्कच आहे माझ्यावर कुसुमाग्रज प्रतिष्ठानपासून सगळ्यांचा. मग काल दिल्लीमध्ये बोलता बोलता असं झालं की बाई तुम्ही किती नद्यांच्या काठच्या? म्हणलं जन्म मुळा मुठेच्या काठचा, मधला काळ गेला गोदावरीच्या काठी, आता गेली 50-55 वर्ष सांगलीमध्ये कृष्णाकाठी आहे, मध्येच दक्षिणेकडे फिरून आले कावेरीच्या काठी, मग कोणीतरी दिल्लीला म्हणलं आता यमुना काठी.
तर मी म्हणलं, जुन्या काळात लोक म्हणायचे 17 गावची पाणी प्यायलेली आहे, तशी मी निदान सप्त सिंधूंचं पाणी प्यायलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, 7 नद्यांचं, की गंगा सिंधू सरस्वतीच्या यमुना या सगळ्या झालेल्या आहेत. ती सरस्वती गुप्त झाली म्हणून, पण ती माझ्या आईच्या रूपाने प्रकट झाली असावी, कारण तिचं नाव सरस्वती. तर असा पुष्कळसा निदान भटकंतीचा अनुभव, माणसांचा अनुभव. आणि दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगलीकरांना माहीत आहे बऱ्याच जणांना, की मी काय ते वक्ता बिक्ता म्हणून जे काय प्रसिद्ध आले ना, ते मला सांगलीने केलं. म्हणजे आता सांगलीकरांच्या पुढे बोलते म्हणून नाही सांगत आहे मी. पहिली घटना सांगते सांगलीमध्ये आल्यानंतर काय कमीपणा वाटत नाही मला अजूनही. लोकांना फार कमीपणा वाटतो. आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते, ते म्हणाले, अहो मास्तर काय म्हणता, एकच करायचं ना, समोर पोरं असले ना ऐकत असले तर शिकवायचं, ऐकत नसले तर जाऊ दे. तर सांगायचं तात्पर्य, सांगलीत मी आले. सांगलीत आल्यानंतर आमचे मुख्याध्यापक होते, तर सांगलीमध्ये काहीतरी परिचर्चा होते. मला म्हणाले, तुम्ही तो संत वाहते कृष्णामाई चित्रपट पाहिलात का? शुद्ध मराठी, हा अभिजात मराठी त्यावेळेला बोलत होते लोक. पिक्चर पाहिलात का नाही म्हणाले, चित्रपट पाहिलात का? मी म्हटलं हो. मग त्या चित्रपटावर उद्या परिचर्चा आहे आणि तुम्हाला अमुक अमुक ठिकाणी जाऊन बोलायचं आहे. म्हटलं बरं. मग तिथे मी गेले. माझ्या मास्तरकीला अनुसरून ते चित्रपट पाहिल्यानंतर मला जे काय जाणवलं ते मी बोलले त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी मी गेले शाळेमध्ये, त्या मुख्याध्यापकांनी मला बोलून घेतलं, आजचा नवसंदेश पाहिलात का? तोपर्यंत नवसंदेश कशाला म्हणायचं हे मला माहीत नव्हतं, कारण मला सांगलीत येऊन अजून 2 महिनेसुद्धा झाले नव्हते. जूनमध्ये मी आले आणि ऑगस्टमध्ये ही घटना घडली. तर त्यांनी तो वर्तमानपत्र पुढे टाकलं, त्याच्यात एक मोठं शीर्षक वृत्तपत्राच्या भाषेत 6 कॉलमी टायटल असं, आणि ते काय होतं, सांगलीला एका चमकदार वक्त्याचा लाभ. बापरे म्हटलं, आता हे भलतंच काहीतरी झालं. आणि मग तेव्हापासनं ती सगळी बडबड सुरू झाली, ती आजतागायत चालू आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून मला तर दिल्लीला बोलावणं आलं. म्हणजे त्या दिवशी जर त्या सांगलीच्या पत्रकारांनी लिहिलं नसतं तर माझी बडबड इतकी वाढली नसती कदाचित. तर ती तिथे झाली. आणि आज परत मगाशी हिने जो उल्लेख केला आमच्या मैत्रिणीने, तर ते आजच्याच आमच्या श्रीराम पवारनेच आजच्या सकाळमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे अशी सांगली माझ्या सातत्याने पाठीशी उभी राहिलेली आहे. मी नाटकामध्ये काम करायला सुरुवात केली आणि याच रंगमंचावर ज्या दिवशी मी पहिल्यांदा तोंडाला रंग फासून म्हणजे ज्या वेळेला बाईंनी तोंडाला रंग फासून उभं राहणं मंचावर हे फार गर्हणीय समजलं जात होतं 55 वर्षापूर्वी सांगलीसारख्या गावामध्ये, त्या दिवशी मी उभे राहिले आणि माझ्या अंगावर अक्षरशः रोमांच आले. का तर ज्यांनी पहिलं नाटक महाराष्ट्रामध्ये भारतात निर्माण केलं त्या विष्णुदास भाव्यांच्या नावाने हे रंगमंच आहे. नाटकात कामं केली, नाट्यसंस्था स्थापली. या सांगलीमध्ये पुष्कळ आमचे गोंधळ घातले नाटकाच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे मुलांच्या स्पर्धा घेणं वगैरे वगैरे महाविद्यालयाच्या. आणि त्याचा एक लाभ म्हणजे हा दयानंद नाईक. म्हणजे अशी त्यावेळेला जे आमच्याकडे लहान